Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत पक्के रस्ते देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ता योजना सुरू केली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही घोषणा केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या संमतीने बनवलेले कच्चे रस्ते, उथळ रस्ते, शेतीमाल शेतातून गावापर्यंत नेण्यासाठी आणि खते, बियाणे, अवजारे इत्यादी गावांमधून शेतात नेण्यासाठी वाहतूक योग्य मार्ग बनविण्यावर महाराष्ट्राचे महायुती सरकार विशेष भर देत आहे. मंगळवारी सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीचे अध्यक्षपद भूषवणारे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की, राज्य सरकारने मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ता नावाची एक नवीन योजना जाहीर केली आहे. महसूल मंत्र्यांनी पुढे सांगितले की, बैठकीत विधानसभेच्या आमदारांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्याचा आणि या रस्त्यासाठी कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी निधीतून निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी स्वतंत्र अकाउंट हेड तयार केले जाईल. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, अर्थ आणि नियोजन राज्यमंत्री आशिष जयस्वाल, खासदार आणि आमदार समितीचे सदस्य उपस्थित होते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.